नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी @डाॅ.गजानन गि-हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या गव्हाच्या शेतामध्ये आहोत आणि या गव्हाची पेरणी झालेली आहे आणि आता याला 3 ते 4 दिवसानंतर आपण पाणी देत आहोत. तर बघूया काय हे आपलं गव्हाचं जवळपास 5-5.25 एकर क्षेत्र आहे. यामध्ये आपण पेरणीसाठी ब्रीडर टू F1 हे GW 496 हे गव्हाचे वाण निवडले आहे. महाबीज महामंडळचे एकरी जवळपास 52 ते 53 किलो बियाण्याच्या रेटनं यामध्ये आपलं बियाणं पडलेलं आहे. जवळपास 2 क्विंटल 80 किलो 5.25 एकरात पडलेलं आहे. याला आपण खत हे 13-30-14 हे दिलेलं आहे आणि हे परिपूर्ण असं खत आहे. हे सर्व पिकांना मी यावर्षी हेच वापरलं. यामध्ये NPK आणि <clears throat> दुय्यम घटकद्रव्य, काही मायक्रोन्युट्रिएंट्स ट्रेस प्रमाणात आहेत. सुरुवातीला या शेताची आपण दोनदा रोटर केलं, त्यामुळं माती जास्त झाल्यामुळं पठार करून जमीन थोडीशी दाबून घेतली आणि नंतर तिपणीच्या साह्यानं यामध्ये आपण गव्हाची पेरणी केली आणि आज आला याला स्प्रिंकलरद्वारे असे पाणी 2 दिवसापासून सुरू आहे. सुरुवातीची शेतामध्ये ओल होती ती फार कमी होती आणि काही ठिकाणी गहू ओलून नंतर पेरतात, पण एक पाणी वाचवण्यासाठी आपण गहू पेरतो आणि एका दिवसाच्या गॅपने, कारण याला तिपणीनं पेरायला 3 दिवस लागतात, त्यामुळं लगेच पाणी लावतो आणि त्याच्यामागे पाणी देतो, म्हणजे या पाण्यावर तो निघून येतो आणि आपलं एक पाणी वाचते. तर आपण गव्हाला जी काही बीज प्रक्रिया केली ही रायबोझियम आणि ट्रायकोडर्माची केलेली होती. खत 11-30-14 आणि आता पाणी, हे एवढे याचं सध्याचं नियोजन आहे. आपण कोणती गव्हाची जात निवडली व पेरणी कशी केली याबद्दल कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.